नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण एका धार्मिक विषयावर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आजचा विषय आहे सप्तशृंगी मातेची मान वाकडी का आहे? तर सप्तशृंगी मातेची मान वाकडी का आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच सप्तशृंगी मातेची माहितीसुद्धा जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. सप्तशृंगी देवीचे माहेर हे खानदेशचे असून जिल्ह्यातील आदिवासी भागात आदिवासी कोकण समाजाची वसाहत मोठ्या प्रमाणात राहत असल्याने या भागाला कोकण असे संबोधले जाते. नांदुरीच्या या भूभागाला पण कोकण संबोधले जाते. हेच कोकण सप्तशृंगीची देवीचे सासर आहे. 3.5 प्रमुख शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ म्हणजेच कळवण तालुक्यातील नांदुरी गडावरील सप्तशृंगी देवीचे मंदिर. सप्तशृंगी निवासिनी सप्तशृंगी माता, सतरसिंगी, ब्रह्मस्वरूपिणी अशा बहुविधी नावांनी ती ओळखली जाते. सह्याद्री पर्वतरांगातील 7 शिखरांमध्ये या सप्तशृंगीचे स्थान आहे. देशातील महत्त्वाच्या 51 शक्तिपीठांपैकी एक असलेले हे स्थान देवी भागवत पुराणातही तसे अनेक संतांनी उल्लेखलेले आहे. सतीचा अग्नीत दग्ध झालेला देह घेऊन जेव्हा महादेव वनवन भटकत होते तेव्हा त्यातील उजवा हात या गडावर पडल्याचे समजले जाते. तशी ही एक आख्यायिका आहे. तसेच ओंकारातील आकार, उकार व मकार म्हणजे 3 शक्तिपीठे, तर मकार अर्धमंत्र म्हणजे सप्तशृंगीचे स्थान असेही मानले जाते. महिषासूर राक्षसाचा वध केल्यानंतर युद्ध करून दमलेली देवी निसर्गाचे संपन्न अशा या गडावर विश्रांतीसाठी आली असा समज रूढ आहे. देवीने ठार केलेल्या महिषासुराचे मस्तक म्हणजेच रेड्याचे मुख मंदिर ज्या डोंगरावर आहे त्याच्या पायथ्याशीच दगडात कोरले गेलेले आहे. ब्रह्मदेवाच्या कमंडलूतून ही देवी उदयास आली आणि तिने दुर्गेचा अवतार घेतला असे उल्लेख पुराणात आढळतात व त्यावरून तिला ब्रह्मस्वरूपिणी म्हणूनही ओळखले जाते. सप्तशृंग म्हणजे 7 डोंगरांचा समुदाय. नांदुरीजवळ असणाऱ्या पर्वतरांगेला सप्तशृंग असेही म्हटले जाते. त्यापैकी एक शिखरावर या देवीचे वास्तव्य आहे. सप्तशृंगी स्थळ वास्तव करते ती सप्तशृंगी. 3.5 पीठांपैकी हे अर्धे पीठ आहे. शेजारीच मार्कंडेय पर्वत आहे. पर्वतावर मार्कंडेय ऋषीचा आश्रय होता. आदिशक्तीला तप करून त्यांनी प्रसन्न करून घेतले होते. मित्रांनो, अहिराणी लोकगीतामध्ये सुद्धा सप्तशृंगीचा उल्लेख आढळतो. तर असंच अहिराणी एक गीत आपण आता ऐकूया व त्यातील अर्थ समजून घेऊया.
तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावया चौरंगी भेटला की तो स्वर्गाशी संपूर्ण झाला. अशा या अर्धपीठ असणाऱ्या आदिशक्ती सप्तशृंगी देवीचे वर्णन अहिराणी लोकगीतांमध्येही विवेचक, वेधक व निसर्गरम्यतेने रेखाटलेले आढळते. दयाळू सप्तशृंगी व माय तेलनी, खानदेशन तुन माहेर व माय तेलनी, कोकण तुन सासर व माय तेलनी, डोंगरले दिधा येडा व माय तेलनी. सप्तशृंगी देवीचे माहेर हे खानदेश असून जिल्ह्यातील आदिवासी भागात आदिवासी कोकण समाजाची वसाहत मोठ्या प्रमाणात राहत असल्याने या भागाला कोकण असे संबोधले जाते. नांदुरीच्या या भूभागाला पण कोकणच संबोधले जाते. हे कोकण सप्तशृंगी देवीचे सासर आहे. सप्तशृंगी डोंगराला तू मायावी रूपाने वेढा दिला आहेस असा हा उल्लेख या गीतात आढळतो. देवीची मान किंचित वाकडी आहे याची कारणमीमांसा एका गीतात आहे ती अशी. सप्तशृंगी माय वाकडी व तुई मान, खानदेश मायर तिकडे व तुय तुन ध्यान. देव मजार देवही भवानी आभंड, दैतना मांगे पाडी डोंगरले खिंड. सप्तशृंग डोंगरासमोर असणाऱ्या एका डोंगराला दैत्याच्या पाठीमागे धावताना लात मारल्याने खिंडार पडले आहे, जे आजही पुरावा म्हणून आपणास दिसते असा समज लोकांमध्ये रूढ आहे. खानदेशातील माहेराकडे तू बारीकाईने ध्यान देतेस म्हणून मान वाकडी केली आहेस असा उल्लेख यापुढेच या गीतात आलेला आहे. सप्तशृंगी माय गडर वरली पिवळी, तिना दंडवर 18 भुजांनी काचोळी. या देवीला एकूण 18 भुजा आहेत व तिने परिधान केलेली काचोळीसुद्धा 18 भुजांचीच आहे. एका गीतात हा गड चढायला फार अवघड आहे असाही उल्लेख आढळतो. सप्तशृंग्या गड चढता चढा येना, मायेना पायकाल उभा दैत्य गाडा येना. हा गड खूप उंच आहे, त्यामुळे चढवला जात नाही. नांदुरीपासून पायी जाणे पूर्वी फार जिकारीचे होते. आज बस गडावर जाते, त्यामुळे फक्त गडावरच्या पायऱ्या चढाव्या लागतात. तरीही वृद्ध व महिलांना फार त्रास होतो. डोंगर, दऱ्या, दाट वेळूचे वन, फुले, हजारोंची वानरसेना, कड्या कपारीतून झिरपणारे नितळ पाणी अशा स्वर्गस्थानी आई सप्तशृंगी विराजलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सप्तशृंगी मातेची मान वाकडी का आहे हे या व्हिडिओमधून माहीतच पडलेले असेल, कारण ती बारीकाईने आपल्या माहेराकडे लक्ष ठेवून असते, आपल्या माहेरच्या मंडळींची काळजी घेत असते, त्यांची वाट बघत असते. त्यामुळे सप्तशृंगी मातेची मान वाकडी आहे.
हे आपल्याला माहीत पडलेले असेल. मित्रांनो, तुम्हाला आज सांगितलेली माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर कमेंटमध्ये जय श्री सप्तशृंगी आईचा उदो उदो असे लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.